तुमच्या अद्रक पिकाला जर सड लागली असेल तर त्याच्यासाठी उपाय म्हणून आपण बॅक्टेरिया सोडतो किंवा कुठल्याही कंपनीचे बुरशीनाशक सोडतो, मॅटॅलिक सोडतो. पण तुम्ही एक वेळेस ॲलिट, बायर कंपनीचं जे ॲलिट आहे ना, ते आपण सोडणं चालू आहे. ॲलिट सोडू शकता 500 ग्राम प्रति एकर आणि त्याच्यामध्ये क्लोरो घ्यायचं तुम्हाला अर्धा ते 1 लिटर, अर्धा लिटरही घेतलं चालेल. आपण याच्यामध्ये डिसीज घेतलं होतं 250 ml, chloro घेतलं होतं अर्धा लिटर आणि त्याच्याबरोबर मारला आपण स्ट्रेप्टोसायक्लिन. या तिन्हीचं एकत्र हे जे आहे ना, हे अँटीबायोटिक पुडी आहे, हे अँटीबायोटिक आहे, हे एक नंबर बुरशीनाशक आहे. आणि याच्यात घेतलं आपण क्लोरोपायरिफॉस 50% आणि 5% सायपरमिथिन. तुम्ही या तिन्ही कीटकनाशकाचा एकत्र वापर करावा आणि सड हा रोग काही दिवस तरी थांबू शकतो. सड जर पळणारी असेल तर ती थांबूच शकत नाही, पण जर कंदमाशी असेल तर कंदमाशीकरता एक नंबर रिझल्ट आहे. जर थोडेफार स्पॉट असेल तुम्ही तिथे ड्रिचिंग करावी आणि सोडून द्यावं. व्हिडिओ आवडला चॅनलला नक्की सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ चालू पाहता तुम्ही ना, पण चॅनल सबस्क्राईब करत नाही, चॅनल सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा.